नमस्कार दादा, अ, नाव काय आपलं
नमस्कार. माझं नाव शेख निसार शेख हसन.
आणि घोडीचं?
घोडीचं नाव ऐश्वर्या.
ऐश्वर्या आहे.
हां.
आणि अ, कोणत्या जातीची आहे?
ही सर पंजाबी आहे.
पंजाब.
पंजाबी.
पंजाब.
हां.
आणि काय किंमत आहे याची?
यांची जा पंचवीस लाख रुपये सांगितले.
पंचवीस लाख रुपये.
हो.
अ, कशामुळं अशी एवढी जास्त म्हणजे?
हिची सर वैशिष्ट्ये असे आहेत की हिच्यामध्ये जे बा बालभौरी असती ती बालभौरी पूर्ण क्लिअरिटी एक नंबर, म्हणजे कुठं बी एक डा दुसरा भोवरा, म्हणजे असं जे भोवरे असतात गंगापाट, सरणफूक, याच्यामध्ये जसे छत्तीस साहेब आहेत यामधला कुठला बी आहे या घोडीमध्ये मिळणार नाही.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे जयमंगल, दोन्ही डोळ्यात गारसी, याला जयमंगल म्हणतात.
हम्म.
गेल्या वर्षी माळेगाव चॅम्पियन राहिलेली आहे. यावर्षी पण आता आज रिझल्ट आहे बघू, तर आम्हाला अशी आशा आहे की आमचाच नंबर येणार.
या वर्षी पण.
यावर्षी पण आम्हीच मारू असं आम्हाला खात्री आहे आमची.
आणि मग अ, यांची काय विशेष देखभाल असते का?
हां, विशेष देखभाल म्हणजे यांना खूप म्हणजे यांचे जे मेंटेनन्स असते ते ते ज- खूप या- याच्या चांगल्या प्रकारे करावं लागते. यांना कुठल्याही प्रकारचं म्हणजे खाद्यामध्ये कमी जे जास्त जमणार नाही, कारण की पोटाचं डायजेशन खूप क्लॅरिटी चांगली ठेवावं लागते. त्याच्यामध्ये मिक्समध्ये जशी ब्रान येते, आपल्या ब्रान गव्हाचा जे भुस्सा येतो त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला भिजवून त्याच्यामध्ये ब्रान मिक्स करून ते चांगल्या प्रकारचं खाद्य येईल.
हम्म. हम्म.
दिवसातून कमीत कमी सात ते आठ वेळेस चांगल्या प्रकारे खाया घालावं लागते. सकाळच्या वेळेस जे आपण नाश्ता म्हणतो आपला, त्या प्रकारचे यांचा नाश्ता जे आहे ते उठल्यापासून सकाळी सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर दूध, हरभरे आहेत म्हणजे हरभरे भिजून आपण एक किलो सकाळी, संध्याकाळचे एक किलो, असे दोन टाईमचा खुराक आहे यांचा.
हम्म.
आणि विशेषतः म्हणजे ज्यावेळेस आंघोळ घालणार त्यावेळेस यांचं यांना वेगळ्या प्रकारचं जे वेटनरी शॅम्पूज हे ते साबण वगैरे ते सर्व प्रकारचे साबण शॅम्पू लावून हिची आंघोळ करावं घालते.
आणि म्हणजे मग आंघोळ वगैरे कसं डेली राहतं का सात आठ दिवसाला कसं आहे?
हा, नाही नाही, डेली डेली असते हिला, डेली आहे सर. कारण की हां डेली तुम्ही जितकं घालशाल, हिची शायनिंग बघा ना, आजच्या प्रकारे जे तुम्ही बाजारामध्ये बघितले असाल दुसरे खूप काही, पण हिची जे शायनिंग आहे, हिचे जे केस आहे याच्यामध्ये एक पण तुम्हाला असं जे की जे बाद झालेला केस मिळणार नाही.
डेली आहे. हां हां हां.
हिची जे च- चमक आहे ती एक घोडीची कला वेगळी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण गुलाबी नुकरी ही एकमेव घोडी अशी.
म्हणजे ते हेअर ब्रश बी रोज फिरवत असताल ना याच्यावर?
हां हां दररोज, कारण की आपलं जे स्टड फार्म आहे घोगरीमध्ये, त्या स्टड फार्मला यांची यांना कठडे बनवण्यात आलेले आहेत एक एकरमध्ये, की जर मोकळा सोडून दिला तर किमान अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये हा मोकळा असतो, त्याच्यानंतर मग जाऊन रूममध्ये रूममध्ये कोंडतो.
दर हम्म, हम्म. हम्म. आणि याच्या मालकाचं काय नाव आहे मग, कोणाचं आहे ते?
मालकांचे, हां, यांच्या ऑनरचं नाव आहे बालाजी रमेशराव घंटलकर, घंटलवार, घंटलवार साहेब.
घंटलवार. आणि असे किती आहेत मग त्यांच्याकडे घोडे सध्या का?
यांच्याकडे दोन आहेत सर.
दोन आहेत.
हां, एक बच्ची आहे, हिचं वय वर्ष साडेतीन वर्ष आहे, आणि दुसरा जो बच्चा आहे घरी त्या तो पण सेमच आहे, पण त्याचा कलर जो आहे तो काळा आहे, मागचे दोन पाय पांढरे.
सेमच आहे.
तो पण गेल्या वर्षीचा चॅम्पियन राहिलेला आहे. यावर्षी आम्ही त्यांना आणलं नाही इथं.
तो प्युअर ब्लॅक होता की कसं होता?
हां, पूर्ण ब्लॅक आहे, थोडा माथा पे टिका आणि मागचे दोन पाय पांढरे आहेत, आणि घरी जन्मलेला पिल्लू आहे,
पूर्ण ब्लॅकमध्ये. मग आता हे जे हे जे घोडे आहेत आता, तर म्हणजे हे असं कामाला यूज होतं का एक शौक म्हणूनच राहतात आता हे?
ब्लड लाईनचे पिल्ले आहेत ते. नाही नाही, शौक म्हणून, शौक म्हणून, हा शौक म्हणून.
शौक म्हणूनच.
तर अ, ही आपण अ, घोडी पाहू शकतो माळेगाव यात्रेतील, ज्याची अ, पंचवीस लाखाची अ, किंमत सांगण्यात येत आहे आणि मागच्या वर्षी या ठिकाणी ते प्रदर्शनामध्ये चॅम्पियन राहिलेली आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांचा सहभाग होता. तर बघूयात यावर्षीसुद्धा त्यांना मग प- पारितोषिक मिळतं का ते.